आपल्या घरातील स्वच्छतेसाठी बऱ्याचशा गोष्टींसाठी आपण मिठाचा वापर करू शकतो. हाय, हॅलो, नमस्कार, मी उषा, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण दररोज जेवण बनवताना पालेभाज्या व फळभाज्या यांचा वापर करत असतो. त्यावर बऱ्याचदा कीटकनाशके फवारलेली असतात. त्यामुळे या भाज्या निवडल्यानंतर 5 मिनिटं मिठाच्या पाण्यात भिजत ठेवा. मग या भाज्या चांगल्या पाण्याने स्वच्छ धुवून तुम्ही भाजी करण्यासाठी वापरू शकता. कांद्याच्या वखारीमध्ये कांदा साठवताना त्यात अळी पडू नये किंवा नासू नये म्हणून त्यात विषारी पावडर टाकली जाते. त्यामुळे बऱ्याचदा भाजीसाठी कांदा वापरताना कांद्याची टरफले काढून कांदा स्वच्छ धुवावा व मग तो चिरावा किंवा खाण्यासाठी घेताना हा कांदा 5 मिनिटं चिरल्यानंतर मिठाच्या पाण्यात ठेवावा, त्यानंतर खाण्यासाठी वापरावा. आपण किचनमध्ये काम करत असताना चुकून कधीतरी आपल्याकडनं 2-4 ठिपके तेलाचे सांडले जातात. अशा वेळेस हे तेल कापडाने पुसले तर कापड खराब होतेच, शिवाय हे कापड धुवावे सुद्धा लागते. अशा वेळेस या तेलावर थोडंसं चिमूटभर मीठ टाकावं. हे मीठ तेल शोषून घेते. त्यानंतर हे मीठ उचलल्यानंतर आपल्याला जाणवत सुद्धा नाही की इथे तेल सांडलं होतं. तर ही टीप नक्की फॉलो करा. घरातील नळ बऱ्याचदा बोरच्या पाण्याने खराब होतात. अशा वेळेस त्यावर लिंबू व मीठ एकत्र करून घासून नळ स्वच्छ करावे. आपण फेविकॉलने काही गोष्टी चिकटविण्यासाठी बऱ्याचदा घाई गडबडीत त्या बोटाने चिकटवतो. तर अशा वेळेस बोट चिकट होतं, तर ते चिकट झालेलं बोट निघण्यासाठी त्यावर बोटावर अगदी चिमूटभर मीठ चोळून हात स्वच्छ धुवावा, आपले बोट लगेच निघते. डोशाचा तवा सारखे सारखे डोसे करून साईडने खूप तेलकट व चिकट होतो. अशा वेळेस तो तवा थोडासा कोमट गरम असताना सर्व बाजूने मीठ टाकून हिरव्या घासणीने घासून घ्या. तवा अगदी छान क्लीन होतो. घरातील फरशी पुसताना आठवड्यातून एकदा तरी त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाका, ज्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाण्यासाठी मदत होईल. तर ही टिपसुद्धा तुम्ही नक्की फॉलो करा. कॉटनच्या नवीन कपड्यांचा बऱ्याचदा कलर जातो. अशा वेळेस ही कपडे 4 ते 5 तास मिठाच्या पाण्यात भिजत ठेवा, त्यामुळे त्या कपड्यांचा कलर जात नाही.
तर मग मैत्रिणींनो, घरातील स्वच्छतेसाठी थोडंसं मीठ घर ठेवते नीट या उपयुक्त अशा किचन टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहत रहा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.